gadchiroli येथील निर्माणाधीन पोलाद उत्पादन प्रकल्प पूर्ण क्षमतेनं सुरू झाल्यावर देशातील महाराष्ट्रात तीस टक्के पोलाद उत्पादन एकट्या गडचिरोलीतून उत्पादित होणार असल्याचा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त केलेला आहे. माओवाद्यांसाठी परिचित असलेला हा जिल्हा आता विकासाच्या वाटेवर आहे. जाणून घेऊयात गडचिरोलीच्या विकासाची वाट समृद्ध करणाऱ्या आणि गडचिरोलीत भविष्यात येऊ घातलेल्या प्रकल्पांविषयी आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. लवकरच gadchiroli जिल्ह्याची नक्षलग्रस्त अशी ओळख पुसली जाणार असून गडचिरोलीला उद्योगनगरी म्हणून नवीन ओळख प्राप्त होणार आहे. कारण gadchiroli जिल्ह्यात सुरजागड इस्पात स्टील प्रकल्पाचे bhoomi poojan उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते आज वडाळापेठ अहेरी येथे करण्यात आले. हा पाच हजार कोटींचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. आदिवासी बहुल भागातील तरुणांना या स्टील प्लांटमध्ये रोजगार मिळतील, कारण gadchiroli जिल्ह्यात सुरू होणाऱ्या उद्योगात ऐंशी टक्के रोजगार स्थानिकांना उपलब्ध करून देण्याच्या अटी घालण्यात आल्या आहेत. या स्टील प्लांटची निर्मिती एकूण साडेतीनशे एकर क्षेत्रात होणार आहे. नक्षलग्रस्त भागात रोजगाराला चालना देण्यासाठी व गडचिरोलीच्या औद्योगिक विकासासाठी सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हा प्रकल्प उभारण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काही दिवसांपूर्वीच एका भाषणात उल्लेख केला होता की महाराष्ट्राच्या पंच्याहत्तराव्या वर्षातील पदार्पण म्हणजेच विजन दोन हजार पस्तीसच्या दिशेनं राज्य सरकार वाटचाल करत आहे. राज्याच्या आर्थिक संपन्नतेसाठी उद्योग, व्यवसाय आणि प्रामुख्याने रस्ते आणि दळणवळणाच्या सुविधांचा विकास आवश्यक आहे. राज्यातील रस्त्यांचे जाळे शेवटच्या घटकांपर्यंत नेणारे असावे, कारण याच रस्ते विकासातून शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांची साधने तळागाळात पोहोचण्यास मदत होते. हेच पाहता आदिवासी बहुल पूर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा सामाजिक आणि आर्थिक स्तर सुधारण्यासाठी समृद्धी महामार्गाचा विस्तार करण्याचा देखील निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यानुसार आता समृद्धी महामार्ग नागपूरपासून चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती घुग्घुस राजुरा मार्गे gadchiroli जिल्ह्यातील नवेगाव मोरपर्यंत करण्याचं नियोजन करण्यात आलंय. gadchiroli जिल्हा मुख्यत्वे नक्षलग्रस्त आणि आदिवासी बहुल आणि प्रामुख्याने जंगलांनी व्याप्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. दहा लाख बहात्तर हजार इतकी लोकसंख्या असलेल्या या प्रदेशाचं प्रमुख उत्पन्नाचं साधन ही बांबूची झाडे आणि तेंदूची पानं आहेत. चारमोशी येथे एकमेव पेपर मिल कारखाना आहे. याशिवाय कोणतेही मोठे उद्योग गडचिरोलीमध्ये नाहीत. आरमोरी येथे कोश उत्पादन केंद्र चालवले जातं. यातूनच स्वयंरोजगारातून अनेक कुटुंब आपला उदरनिर्वाह करतात.
जिल्हा सांख्यिकीनुसार gadchiroli जिल्ह्यात केवळ अठरा पॉईंट पाच किलोमीटरचा रेल्वे मार्ग आहे. जिल्ह्यातील साक्षरतेचं प्रमाण देखील कमी असून अल्पविकसित भागांना मूळ प्रवाहात आणण्यामध्ये समृद्धी महामार्गाचा हा विस्तार महत्त्वाची भूमिका बजावेल. चारमोशीत सुद्धा आता पस्तीस हजार कोटींची गुंतवणूक होणार असून त्यातून वीस हजार इतकी रोजगार निर्मिती होणार असल्याची माहिती देखील आजच्या या कार्यक्रमात देण्यात आली. लवकरच gadchiroliत एकशे सत्तर कोटींचं इनोव्हेशन सेंटर देखील तयार होणार आहे. यासोबतच gadchiroli जिल्ह्यात विमानतळ, रेल्वेचं काम देखील प्रगतीपथावर आहे. त्यामुळे येथे उद्योग व रोजगारांच्या मोठ्या संधी निर्माण होणार असून पूर्व भागातील अविकसित आणि आदिवासी क्षेत्र मुख्य प्रवाहाशी जोडलं जाऊन त्या परिसराचा सामाजिक आणि आर्थिक विकास होईल असा विश्वास राज्य सरकारनं व्यक्त केला आहे. हा संपूर्ण विषय आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तुमची काही मतं असतील तर ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच अन्य घडामोडींसाठी आणि माहितीसाठी आमच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडींसाठी आणि अशाच विविध विषयांसाठी आमच्या W W W dot maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.